कथेमध्ये जर विक्षेप आला तर समजायचं की भगवान परमात्मा कथा ऐकतोय. काय करतोय? कथा ऐकतोय. कारण की कोणत्या तरी दुःखाच्या स्वरूपात सुद्धा भगवान परमात्म्याचंच दर्शन होत असतं आणि कुठल्या तरी काहीतरी व्याधी आणल्याशिवाय भगवान परमात्मा आत आधी व्याधी देतो आणि नंतर नंतर आधी कथा ऐकायची आणि मग व्यथा गमवायची, बरोबर आहे की नाही? तसे आधी लाईट गमवायची आणि मग कथा ऐकायची. असू द्या. सुंदर असा नामकरण सोहळा त्या ठिकाणी सुरू होता. माझा भगवान परमात्म्याला रोहिणी माता समोर घेऊन आली आणि रोहिणी मातेने जसं माझ्या भगवान परमात्म्याला समोर आणलं बघा, समोर आणल्याच्या नंतर गर्गाचार्यांनी आपल्या मांडीवरती माझ्या भगवान परमात्म्याला ठेवलं आणि मांडीवरती ठेवल्या ठेवल्या माझ्या गर्गाचार्यांना समाधी लागायला लागली. समाधी लागत असताना भगवान परमात्म्याने हळूच माझ्या गर्गाचार्यांना पायाने पाय मारला बघा, सांगितलं, बोलायला लागले, अहो गर्गाचार्य, तुम्ही जर आता समाधी अवस्थेला प्राप्त झालात ना तर माझं नाव कोण ठेवल, आणि माझं नाव जर तुम्ही ठेवलं नाही ना तर माझ्या समोरच्या लीला होतील का? गर्गाचार्यांना उठवलं बघा. गर्गाचार्यांनी त्यांना आपल्या मांडीवरती बसवलं आणि मांडीवरती बसवून सांगायला लागले, अगं यशोदे, हा तुझा मुलगा आहे ना, हा तुझा मुलगा काही सामान्य नाही बरं, प्रत्येकाचं मन मोहून घेणारा आहे, प्रत्येका प्रत्येकाला आपलासा वाटणारा आहे, गोपिकांच्या हृदयाचा तारा आहे. एवढंच नाही तर एकच पुरुष या संसारामध्ये आहे आणि तो म्हणजे तुझा पुत्र आहे. बघ काय नाव ठेवायचं याचं, तर माझ्या भगवान परमात्म्याचं नाव ठेवलं कृष्ण. बोल कृष्णचंद्र भगवान की जय. माझ्या कृष्ण माझ्या भगवान परमात्म्याचं नाव ठेवलं कृष्ण. कुणाला म्हणायचं कृष्ण? कृष्ण माने भगवान परमात्म्याच्या नावामध्ये सुद्धा काहीतरी व्याख्या असते बरं का. कृष्ण माने पृथ्वी आणि न माने माने मुक्ती, आहे का नाही? जो या पृथ्वी तलावरून, जो या संसारावरून आपल्याला मुक्त करण्याचं सामर्थ्य ठेवतो ना त्याला कृष्ण म्हणायचं. ज्याचं नाव घेतल्याच्या नंतर अनेक पापा नष्ट होतात ना त्याला कृष्ण म्हणायचं. कर्षती इति कृष्ण, जो आपल्या चित्ताचं आकर्षण करतो ना त्याला कृष्ण म्हणायचं. खरं सांगा, महादेव म्हटल्याच्या नंतर चित्ताचं आकर्षण होते का हो? नाही होत बघा. राम म्हटल्याच्या नंतर चित्ताचं आकर्षण होते का हो? नाही होत बघा. कुठल्याही देवीचं नाव घ्या, कोणत्याही देवाचं नाव घ्या, चित्ताचं आकर्षण होत नाही. पण मुखाने फक्त कृष्ण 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 म्हणा, तुम्हाला देवाविषयी प्रेम झाल्याशिवाय राहणार नाही बघा. हे देवाच्या फक्त नावाची ताकद आहे. कशाची ताकद आहे? नावाची ताकद आहे. म्हणून म्हणतात कर्षती इति कृष्ण. जो चित्ताचं आकर्षण करतो, जो चित्ताला खेचून घेतो ना त्याला कृष्ण म्हणायचं आहे की नाही? त्याला काय म्हणायचं? कृष्ण म्हणायचं बघा. खरं सांगू का, माझा भगवान परमात्मा काही सुंदर दिसत होता का जास्त?
फार गोरा होता का? सरळ असायचा का? नाही बघा. सुंदर सुंदर वस्त्र घालून फिराय फिरायचा का? नाही. एकच वस्त्र घालायचा, पिवळं वस्त्र. कोणचे घालायचा? पिवळं वस्त्र घालून फिरायचा बघा. गोराही नव्हता, सावळा होता, सरळही नव्हता, तीन जागेवरती वाकडा होता. चालत असताना सुद्धा वाकडाच चालायचा, स्वभावाने सुद्धा वाकडाच होता आणि चालायला सुद्धा वाकडाच होता आणि कामाला सुद्धा कामाला सुद्धा वाकडाच होता. तरी सुद्धा त्याला बघितल्याच्या नंतर भले भले मोहित व्हायचे. का का व्हायचे? कारण की माझ्या भगवान परमात्म्याची तेवढी शक्ती होती. अकारण करुणावरून आलय, आहे की नाही? अकारण करुणावरून आलय. काहीही कारण नसताना जर एखाद्यावरती विशेष प्रेम होत असेल ना, काहीच कारण नसताना, आपली त्याची ओळखही नाही, आपण त्याला ओळखतही नाही आणि काही कारणाने अकारण, काही कारण नसताना, कळतंय ना माझं बोलणं, काहीच कारण नाही आणि एखाद्या व्यक्तीवर आपल्याला आपोआप प्रेम झालं, समजून घ्यायचं भगवान परमात्म्याचंच काहीतरी कृपादृष्टी आपल्यावरती आहे बघा. पण प्रेम मात्र अकारण झालं पाहिजे. आणि खरं सांगू का आई, या संसारात असा एकही व्यक्ती नाही की त्याच्यावरती आपलं अकारण प्रेम होईल. असा एकही व्यक्ती नाही की त्याच्यावरती आपलं अकारण प्रेम होईल. काही ना काहीतरी कारण असलं नंतर माणसाचं प्रेम असतं. मित्रताचं मित्रता असू द्या, नंतर त्याच्यावर प्रेम असतं बघा. काहीतरी कारण असू द्या, नंतर त्याच्यावरती प्रेम असू द्या बघा. बरेच वर्ष सोबत राहिल्याच्या नंतर माणूस माणसावरती प्रेम करतो. असं कोणी कोणावरती प्रेम करतं का? नाही करत बघा. पण भगवान परमात्म्याची एक झलक जरी आपल्याला मिळाली ना, एक क्षण जरी माझा भगवान परमात्मा समोर येऊन उभा राहिला ना, बरं जाऊ द्या गड्या, देवाला समोर येऊही नको द्या, फक्त देवाचं नाव जरी घेत राहिलं ना तरी देवावरती आपलं प्रेम झाल्याशिवाय राहत नाही. आणि ते प्रेम सुद्धा कसं, नित्य प्रेम त्याच्यावरती होत असतं बघा. एवढा सुंदर माझा भगवान परमात्मा आहे. सुंदर अशा लीला माझा भगवान परमात्मा कलाय करायला लागला. अनेक त्या ठिकाणी लीला करत असताना भगवान परमात्मा सगळ्यांना त्रास द्यायला लागला. काय करायला लागला? काय करत होता माझा भगवान परमात्मा? सगळ्यांना त्रास देत होता बघा. पण खरं सांगू का, तो त्रास सुद्धा प्रेमाचं स्वरूप होता आहे की नाही? प्रत्येकाचं प्रेमाचं स्वरूप होतं बघा. भगवान परमात्म्याने सगळ्यात पहिलं कोणची लीला केली? तर प्रथम करे हरिमाखन चोरी. सगळ्यात पहिलं भगवान परमात्माने लीला केली की प्रत्येकाच्या गोपिकांच्या घरातलं दही, दूध, तूप, माखन त्या ठिकाणी चोरून आणायचं बघा माझा देव. खरं सांगा, माझ्या देवाच्या घरी नऊ लाख गाई होत्या. किती? नऊ लाख गाई होत्या. राजा होता माझ्या देवाचा बाप, राजा होता. माझा देव स्वतः जगत पिता आहे, त्याला चोरी करण्याची गरज आहे का? चोरी करण्याची गरज नाही बघा. पण चोरी सुद्धा केली. पण कशाची चोरी केली? ब्रजे वसंतम नवनीत चोरम ब्रजांगना नारनुपूर चोरम अनेक जन्माचित पाप चोरम.
कशाचं चौर्य केलं? अनेक जन्मा चित्तपाप चोरम, चित्ताचं चौर्य केलं. चित्त चोरी येले नंदाच्या नंदने, चोरी केली पण कशाची केली? चित्ताची केली, दह्या दुधाची नाही केली, नाही का नाही? दही दूध तर माझ्या भगवान परमात्म्याच्या घरामध्ये वाहत होतं. काय करत होतं? वाहत होतं, दह्या दुधाची नाही. तर गोपिकांच्या चित्ताची चोरी केली, तुमच्या आमच्या चित्ताची चोरी केली. बघा, खरं सांगू का, देव आपल्याला चोरूनच घेत असतो, आहे की नाही? एखादा जर व्यक्ती देवामध्ये वेडा झाला ना, समजायचं की देवाने आपल्याला देवाने आपल्याला चोरून नेलंय, देवाने आपलं चित्त चोरलंय. आणि कथेमध्ये बसून सुद्धा होऊ द्या गड्या विक्षेप, प्रत्येक गोष्टीमध्ये विक्षेप होत असतो, पण विक्षेप झाल्या झाल्या, विक्षेप ज्या वेळेला होतो, विक्षेप संपल्याच्या नंतर तत्क्षणात जो परत देवाच्या कथेमध्ये येतो ना, त्याला देवाचा खरं भक्त म्हणायचं, बरोबर आहे की नाही? नाहीतर कथेमध्ये विक्षेप आल्याच्या नंतर त्या विक्षेपाची आठवण जर करत असेल, काच वायर जळला असेल, काच लाईट गेली असेल, काच पाऊस पडत असेल, असा विचार जर माणूस करत असेल ना, तर समजायचं याचं चित्त देवाने नाही राक्षसाने चोरलंय, याचं चित्त राक्षसाने चोरलंय. बघा, आपलं चित्तही एका जागेवर नाही आणि आपण सुद्धा एका जागेवर नाही. बघा, आहे का आपलं चित्त एका जागेवर? विचार जर करायला गेलं ना, एका एका क्षणात माणसाचं चित्त मुंबईवरून पुण्याला, पुण्यावरून हैदराबादला, हैदराबादवरून परत मुंदेफळला, मुंदे मुंदेफळवरून परत वृंदावनला, आहे की नाही? या ठिकाणी बसल्या बसल्या कधी कधी वृंदावनाला जातो आम्ही, आहे की नाही? वृंदावनाला जातो. बघा, चित्त एकाग्र राहत नाही. ते चित्त जर भगवान परमात्म्याने चोरी केलं ना आई, तर भगवान परमात्माने चोरी केलेलं चित्त भगवान परमात्मा स्वतःजवळ ठेवल, बरोबर आहे की नाही? आणि देवाने जर आपलं चित्त स्वतःजवळ ठेवलं ना, तर खरं सांगा, दुसऱ्याची गरज आहे का? संसाराची गरज आहे का? कोणत्या साधने साधनाची गरज आहे का? संपत्तीची गरज, कशाचीच गरज नाही. बघा, देव मिळाल्याच्या नंतर तुमच्या सगळ्या गरजा संपून जातात. बघा, म्हणून भगवान परमात्मा चित्ताचं चौर्य करतो. आणि भगवान परमात्मा जरी माखन चोरी करत असेल तर स्वतःसाठी करतो का? नाही करत. बघा, काय झालं, एक दिवस भगवान परमात्मा आपल्या गोकुळामध्ये फिरत असताना सगळ्या ग्वालबालाला विचारायला लागला. म्हटलं, का रे ग्वालबालांनो, माझ्याकडं लक्ष द्या. ए ग्वालबालांनो, माझ्याकडं लक्ष द्या. ग्वालबालांनो, माझ्याकडं लक्ष द्या, नाही का नाही? म्हणायला लागला. बघा, म्हटले, काय रे देवा? म्हटले, तुमच्या घरी आपल्या गोकुळामध्ये एवढं दूध तूप दही दही आहे आणि तरी सुद्धा तुम्ही एवढे वाळले का बरं? एवढे वाळलेले का बरं, आहे का नाही? लोक म्हणतात ना, महाराज तुम्हाला काय खायला कमी आहे, तुम्हाला काय खायला कमी आहे, तरी तुमची तब्येत एवढी जाडी कसं काय आहे की नाही? एवढी जाडी कसं काय महाराज? खरं सांगू का, आमच्या महाराज लोकांना लोक जगूच देत नाहीत. आमचे गुरुजी सांगायचे बघा, एकदा म्हटले दोन महाराज लोक रस्त्याने जात होते आणि चलत असणारे महाराज लोक, त्यातला एक जाडा होता, एक माझ्यासारखा माझ्यासारखा बॉडीगार्ड होता आहे की नाही? एक जाडा होता, एक माझ्यासारखा बॉडीगार्ड होता. रस्त्याने जात होते, दोन बाया बघत दोन बायांनी त्यांना बघितलं आणि बघितल्याच्या नंतर त्या जाड्या माणसाकडे बघितलं आणि बोलायला लागले. म्हटले बाई किती जाडा येतो महाराज. काय म्हटल्या? किती जाडा येतो महाराज. दुसरी बाई म्हणायला लागले त्यांचं काय, लोकांच्या घरचं फुकट खायचं, आज हे गाव उद्या ते गाव, आहे की नाही? पदार्थ जे म्हटलं ते लोक खायला देतात, मग माणूस सुटणार नाही तर काय? काय म्हटली ती बाई, माणूस सुटणार नाही तर काय? म्हटले ठीक आहे, खरंय म्हटले तुझं बी, हे लोक दुसऱ्या दुसऱ्यांचंच खातात म्हटले. आता म्हटले बरं बरं ठीक आहे, हरकत नाही. थोडंसं समोर गेली, म्हटले हा एवढा जाडा आहे पण याच्या बाजूचा एवढा कसं काय वाढलेला आहे, एवढं कसं काय याचं शरीर कमी आहे? लगेच ती बाई म्हणते पचतं का लोकायचं खाल्लेलं? काय म्हणते? पचतं का लोकायचं खाल्लेलं? म्हणजे आम्ही जाडा असलो की लोकांचं खातो, कमी असलो की पचत नाही. बरोबर आहे की? लोक बोलल्याशिवाय राहत नाही महाराज, आहे की नाही? देवाने सुद्धा विचारलं का रे तुमच्या घरी एवढं खाण्याकरता आहे तरी सुद्धा तुम्ही असे वाढलेले वाढलेले का? गोपाल सांगायला लागले, म्हटले कृष्णा अरे खरं सांगू का, एवढं आमच्या घरी दूध तूप आहे पण त्या कंसाला नेऊन द्यावं लागतं गड्या, त्या कंसाला द्यावं लागतं, त्या मिळून आम्हाला पैसे मिळतात आणि त्यावरून त्या ठिकाणी आमचं घर चालतं बघ. दही दूध तूप जर आम्ही खाल्लं तर कंसाला काय द्याल, आणि कंसाला जर दिलं नाही तर आम्हाला पैसे मिळणार नाहीत, आमच्या घरामध्ये अन्न शिजणार नाही. देवाने सांगितलं मग एक काम करा, तुमच्या आईला थोडंसं भांडा ना, भांडून घ्या. देवा लई भांडलो रे तरी सुद्धा आमच्या आई आम्हाला दही तूप देत नाही बघा. मग काय करायचं? देव विचार करायला लागले आणि विचार करणाऱ्या देवाच्या डोक्यात विचार आला, म्हटले एक काम करूयात, जर त्या ठिकाणी चांगल्या मार्गाने जर गोष्टी आपल्याला मिळत नसतील ना तर त्या गोष्टी थोड्या तिरप जाऊन कराव्या लागतात, बरोबर आहे की नाही? सीधी उमली से घी ना निकले तो उमली, बोला ना, उमली टेढी करणी पडतीये. सांगून सांगून पोराने नाही ऐकलं तर पोराला काय करावं लागतं? मारावं लागतं, बरोबर आहे का नाही? देवाने विचार केला, म्हटले एक काम करूया, जर आता आपल्याला गोकुळवासी दही दूध तूप देत नाहीत तर मग आपण सुंदर असं त्या ठिकाणी सगळ्यांच्या घरचं दही दूध तूप काय करू, चोरी करू. बघा भगवान परमात्म्याने सुंदर असं चौर्य प्रसार मंडळ निर्माण केलं आणि सुंदर ग्वालबालांना सोबत घेऊन प्रत्येकाच्या घरी चोरी करायला, रोज एका एकाच्या घरी चोरी करायला जायचे बघा. आज या गवळणीच्या घरी, उद्या त्या गवळणीच्या घरी. असं म्हणतात की भगवान परमात्मा गवळणींच्या घरी चोरी करायला जायचे. पण आई खरं सांगू का, माझा देव कुणाच्याही घरी चोरी करत नव्हता बरं का. जो बोलवायचा ना त्याच्याच घरी चोरी करायचा बघा. आज मेरी अंगणा में आओ गोपाल, चले आओ गोपाल, दर्शन की प्यासी गुजरिया श्याम. कुणाच्याही घरामध्ये माझा भगवान परमात्मा जात नव्हता, ज्यांनी बोलवलं ना त्याच्याच घरी माझा भगवान परमात्मा जाऊन त्या ठिकाणी चोरी करायचा बघा. आणि ते चोरी केलेलं दही दूध तूप त्या ठिकाणी स्वतः खायचा का हो? स्वतः नव्हता खात, मग सगळ्यांना खाऊ घालायचा आणि सगळ्यात शेवट स्वतः खायचा. का? आधी दुसऱ्याला देतो, आधी दुसऱ्याला देतो बघा. आणि किती देतो?
देव ज्या वेळेला देतो ना त्यावेळेला किती देतो? तर आजी देतो पोट भरी, आहे की नाही? किती देतो? तर पोट भरेपर्यंत देतो. खरं सांगू का, तर पोट भरेपर्यंत देण्याची ताकद माझ्या देवाचीच आहे की नाही? पोट भरेपर्यंत कोण देऊ शकतं? माझा देवच देऊ शकतो महाराज, दुसरं कोणीच पोटभर देऊ शकत नाही, आहे की नाही? का देऊ शकत नाही? की पूर्ण व्यक्तीचा पूर्ण व्यक्तीला पूर्ण करत असतो आई, अपूर्ण व्यक्ती अपूर्ण व्यक्तीला कधीच पूर्ण करू शकत नाही. आणि पूर्ण जर कोण असेल ना, माझा भगवान परमात्मा आहे. कोण आहे? माझा देव पूर्ण आहे आणि तोच आपल्याला पूर्ण करू शकतो, तोच आपल्याला देऊ शकतो. किती देऊ शकतो? आपलं पोट भरेपर्यंत देऊ शकतो, आपलं पोट भरेपर्यंत देऊ शकतो. म्हणून देवाच्या दरबारात गेलात ना तर मागायचं नाही, कदाचित आपली बुद्धी तिथपर्यंत पोहोचणार नाही, त्याच्या समोर देव आपल्याला दिल्याशिवाय राहणार नाही. बरोबर आहे की नाही? त्याच्या समोर आपल्याला देव दिल्याशिवाय राहणार नाही बघा. म्हणून देवाला कधी मागायचं नसतं. गोपाल भगवान परमात्म्याला मागत नव्हते तरी सुद्धा माझा भगवान परमात्मा त्यांना अगदी पोट भरेपर्यंत देत होता. का देत होता? कारण की गोपाल माझ्या भगवान परमात्म्यावरती तेवढं प्रेम करायचे बघा. देवाने जेवढीही कार्य केली नाही तेवढी स्वतःसाठी नाही बरं, दुसऱ्यासाठी सगळी कार्य केली बघा. कुणासाठी केली? दुसऱ्यासाठी सगळी कार्य केली. भगवान परमात्मा सुंदर लीला करायला लागला. कथा फार कथा भाग फार त्या ठिकाणी मोठा आहे, वेळ आपल्यापाशी फार कमी आहे. महाराज माझ्याकडे डोळे पाहून असं असे बघू नका बरं तुम्ही, भीती वाटायला लागली आता, की नाही? ठीक आहे ना? सुंदर असं त्या ठिकाणी भगवान परमात्मा अनेक अनेक लीला करायला लागला. लीला करत असताना अनेक वेळेला भगवान परमात्म्यावर असुरांनी त्या ठिकाणी वार केला. शेवटी नंदबाबा विचार करायला लागले की माझ्या पुत्रावरती एवढे असुर त्या ठिकाणी वार करतायत, कदाचित माझ्या पुरा पुत्राच्या जीवाला जर हानी झाली ना तर आम्ही तरी जगून काय करणार. मग काय करायचं? जेव्हापासून माझ्या पुत्राचा जन्म झालाय, जेव्हापासून या गोकुळामध्ये आम्ही आलो आहोत ना, तेव्हापासून माझ्या पुत्राला काही ना काहीतरी काही ना काहीतरी व्याधी दुःख देत आहे. मग काय करायचं? तर या गोकुळाचा आता त्याग करायचा बघा. मग गोकुळाचा त्याग करायचा, पण जायचं कुठं? गोकुळाचा त्याग करून जायचं कुठं? तर नंदबाबाने त्या ठिकाणी गावकऱ्यांची मीटिंग बोलवली, सगळ्यांना समोर बसवलं आणि सांगितलं, बघा आजपर्यंत तुम्हीही माझा फार सुंदर सांभाळ केला, मीही तुमचा फार सुंदर सांभाळ केला, पण बघा माझ्या मुलाला फार सगळेजण असुर त्रास देत आहेत बघा, आणि माझा मुलगा जर त्या ठिकाणी गतप्राण झाला तर मी काय करणार, कुणाकडं पाहून जगणार? एक काम करा ना, तुम्ही या ठिकाणी आनंदात राहा, पण मी आता गोकुळामध्ये राहणार नाही बघा. सगळ्यांची क्षमा मागून नंदबाबा त्या ठिकाणी याचना करायला लागले. गोकुळवासी बोलायला लागले, अहो महाराज नंदबाबा, अहो जिथे तुम्ही तिथे आम्ही बघा, तुम्ही आमचे प्रकाश आहात, तुमच्या प्रकाशाने आम्ही प्रकाशमान होत असतो, तुम्ही दिलेल्या अन्नाने आम्ही जगत असतो बघा, आणि तुम्ही जर या गोकुळामध्ये राहिले नाही तर आम्ही तरी या गोकुळामध्ये राहून काय करणार? मग ज्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी आम्ही, असा सुंदर विचार सगळेजण करायला लागले. पण जायचं कुठं?
हा प्रश्न सगळ्यांच्या समोर होता. तेवढ्यात नंदबाबांचा नंदबाबाचे भाऊ उपनंद नंदबाबाजवळ आले आणि सांगायला लागले, म्हटले बाबा एक काम करा ना, आपल्या गावाजवळच थोडंसं दूर गेल्याच्या नंतर एक वन आहे आणि त्या वनामध्ये फार सुंदर त्या ठिकाणी वातावरण आहे, गायींना चरण्याकरता फार सुंदर घास आहे, जवळच गो जवळच गोवर्धन आहे, त्या गोवर्धनावरती आपल्या गोमाता त्या ठिकाणी चारा खात जातील. सुंदर अशी जमुनाजी त्या वनाच्या जवळून वाहत असते. काय वन आहे, काय सुंदर वन आहे, जिकडे तिकडे तुलसी आहेत, अतिशय प्रसन्न करणारं वातावरण आहे, आपल्याला आनंद देणारा परिसर आहे. चला ना. नंदबाबाने विचारलं, अरे कोणता आहे ते वन, कोणता आहे वन? उपनंद सांगायला लागले, वृंदावन. बोलिये वृंदावन धाम की जय. वृंदावनाला आपण सगळे जण जाऊयात. वृंदावनामध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला त्रास होणार नाही. नंदबाबाने विचार केला, म्हटले ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, गायींसाठी चारा आहे, पाणी आहे, आपल्यालाही जगण्याकरता सुंदर वातावरण आहे. म्हणून विचार पक्का झाला आणि सगळे गो गोकुळवासी त्या ठिकाणी नंदबाबाच्या मागे निघाले आणि निघत असताना सगळ्यांनी आपल्या बैलगाड्या त्या ठिकाणी जुंपल्या आणि जुंपून वृंदावनाच्या दिशेने निघाले. बघा, खरं सांगू का, माणसाला वृंदावनासारखं वनच नाही काय. वृंदावन सो वन नाही, नंद गाव सो गाव, और बन्सी what so what नाही, कृष्ण नाम सो नाव. बघा, खरं सांगू का, ज्या वेळेला महाराष्ट्रात आम्ही येतो ना, वृंदावनामध्ये राहिलेला प्रत्येक व्यक्ती महाराष्ट्रात आल्याच्या नंतर त्याचं मन महाराष्ट्रात लागत नाही, त्याचं मन घरी सुद्धा लागत नाही. आई वडील असू द्या गड्या, तरी सुद्धा त्याचं थोडं मन तरी वृंदावनात राहिल्याशिवाय राहत नाही. एखादा व्यक्ती जर एक वेळेला वृंदावनाला गेला ना, वृंदावनामध्ये असं म्हणतात, एक तर वृंदावनाला यायचं नाही आणि इथं आल्या आल्याच्या नंतर पागल झाल्याशिवाय माणूस पागल झाल्याशिवाय माणूस राहतच नाही. माणूस वेडा होतो, पण वेडा कशाचा होतो माहिती आहे का? कृष्ण नामाचा वेडा होतो बघा. म्हणून हे मन सुद्धा म्हणतं ना, वृंदावन जाने को जी चाहता है. वृंदावन में जाने के बाद क्या गाने को जी चाहता है?
राधे राधे।
राधे राधे गाने को जी चाहता है. जब यहाँ पे बैठ के कथा करते हैं ना महाराज, जब घर पे आते हैं ना, तब हमारा भी मन कहता है, क्या कहता है? वृंदावन जाने को जी चाहता है,
वृंदावन जाने को जी चाहता है, वृंदावन जाने को जी चाहता है,
जाने को जी चाहता है, वृंदावन जाने को जी चाहता है,
वृंदावन जाने को जी चाहता है, वृंदावन जाने को जी चाहता है,
वृंदावन जाने को जी चाहता है, वृंदावन जाने को जी चाहता है,
राधे राधे गाने को जी चाहता है, राधे राधे गाने को जी चाहता है, वृंदावन जाने को जी चाहता है, वृंदावन जाने को जी चाहता है,
वृंदावन जाने को जी चाहता है, वृंदावन जाने को जी चाहता है. वृंदावनला जावं वाटत असतं बघा. वृंदावन ऐकलं जरी ना, आता सध्याचा जमाना फार इंटरनेटने व्याप्त झालेला आहे का नाही, इंस्टाग्राम वगैरे. इंस्टाग्रामवरती सगळेजण व्हिडिओ बघतात आहे की नाही, सगळेजण व्हिडिओ बघतात. आत्ता झालेली होळी सगळ्यांनी बघितली ना? होळीमध्ये सगळ्यांनी वृंदावनची स्टेटस बघितली का? बघितली काही? हो नाही काही? झोपले का? नाही झोपले ना? नक्की जोरात बोला मग एकदा, राधे राधे. हात वर करून म्हणा ना, राधे राधे. शाबास. खरं सांगा, वृंदावन नाव ऐकल्या ऐकल्या वृंदावनला जावं वाटतं की नाही जावं वाटत? जावं वाटतं बघा. वृंदावन फक्त ऐकल्याच्या नंतर जर वृंदावनाला जावं वाटत असेल तर वृंदावनामधून आल्याच्या नंतर माणसाची काय परिस्थिती असेल? खरं सांगू का तुम्हाला, कितीही नास्तिक व्यक्ती असू द्या गड्या, कितीही देवाला मानणारा न व्यक्ती असू द्या गड्या, माझं तर त्याला सजेशन आहे की एकदा तरी त्याने वृंदावनाला यावं. कुठे यावं? वृंदावनाला यावं महाराज. कितीही निष्ठुर व्यक्ती असू द्या बघा, वृंदावनाला आल्याच्या नंतर त्याच्या अंतःकरणामध्ये प्रेम प्रगट झाल्याशिवाय राहणार नाही बघा. एक बरोबर आहे की नाही? आमच्या उद्धव महाराजांचा अतिशय छोटा नातू तो सुद्धा वृंदावनला आला. हे काही सामान्य भाग्य नाही, बरोबर आहे की नाही? आज महाराजांचं वय साठ पासष्ट असेल, तुम्हाला पासष्ट वर्ष लागली, तो पोरगा दोन महिन्यात आला. याला काय म्हणायचं? भाग्य म्हणायचं बघा. वृंदावनाला कोणीच येत नाही बरं, वृंदावनाला कोणी पण येत नाही. ज्या वेळेला माझे ठाकूरजी बोलवतात ना तोच वृंदावनाला येऊ शकतो, नाही तर आग्र्यापर्यंत आलेला व्यक्ती सुद्धा वापस येतो. आग्र्यापर्यंत आलेला व्यक्ती सुद्धा, आमच्या समोरच्या घटना आहेत महाराज, आग्र्यापर्यंत आला आणि आग्र्याहून वापस जायचं काम पडलं, मग रेल्वेने जाऊ द्या, विमानाने जाऊ द्या किंवा ॲम्ब्युलन्सने जाऊ द्या किंवा ॲम्ब्युलन्सने जाऊ द्या, पण त्याला परत वापस जायचं काम पडलं. वृंदावन बघायला मिळालं नाही बघा. आणि काही काही लोक वृंदावनाला जायचंही नक्की नव्हतं, दुसऱ्याच्या तिकिटावर जाऊन वृंदावन पाहून आले. कुणाच्या? दुसऱ्याच्या तिकिटावर जाऊन वृंदावन पाहून आले. का पाहून आले असतील बरं? त्यांना माझ्या बिहारीजीने बोलवलं बघा. आणि बिहारीजी कुणालाही बोलवत नाहीत. जो माझ्या बिहारीजीची साधना करतो ना, जो माझ्या बिहारीजीची सेवा करतो त्यालाच माझे ठाकूरजी बोलवतात.